मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. अशोकनगर येथील महाबली युवा प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाचे स्टेज कामाचे भूमिपूजन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. अशोकनगर येथील महाबली युवा प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाच्या स्टेजचे भूमिपूजन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा कामगार मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे, इंडियन आयडॉल फेम अभिजित कोसंबी, युवा नेते सार्थक नागरे, रवी पालवे यांच्यासह परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचा महागायक अभिजित कोसंबी म्हणून तुम्ही सगळेजण मला ओळखता. आज सातपूर नाशिक शहरामध्ये मी सातपूर या भागात उपस्थित आहे. आमचे सगळ्यांचे प्रेरणास्थान आणि आमच्या सगळ्या कलाकारांवरती अगदी प्रचंड मायेचं छत्र ज्यांनी धरलेलं आहे. इतक्या दिवसात मी सगळं पाहतोय आणि इतकं प्रेम, इतकं आदर आणि इतका सन्मान जे आम्हा सगळ्या कलाकारांचा करतात आमचे विक्रम अण्णा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. आज इथे उपस्थित आहे. खूप महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे की दरवर्षीप्रमाणे खूप मोठा सोहळा इथं, भव्य दिव्य असा सोहळा 3 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत सलग 9 दिवस महाराष्ट्रातले TV चॅनल्सवरती गाजलेले सगळे इंडियन आयडल्स, सगळे सारेगमप, सगळे सिंगिंग सुपरस्टार्स मी स्वतः घेऊन येत आहे.
3 ऑक्टोबर रोजी आपल्या महाबली युवा प्रतिष्ठान इथे नवरात्रोत्सवचा मोठा जल्लोष होणार आहे, मोठा कार्यक्रम होणार आहे. आपले सर्वात फेमस म्हणलं तर चालेल आपले अभिजितजी कोसंबी सर हे आज हे 3 ऑक्टोबरपासून आपले 9 दिवस आपल्याकडेच आहे. यांचं आपण स्वागत करतो आणि मी सर्वांना आवाहन करतो, सर्व सातपूर लोकांना व सर्व रहिवासींना आवाहन करतो की सर्वांनी यावं, 9 दिवस पूर्ण आनंद घ्यावा. सप्तशृंगी माते की जय.
9 दिवसाचा कार्यक्रम विक्रम अण्णा बऱ्याच वर्षापासून करत आहे, तर ह्या वर्षी तर अजून उत्सवानं आहे. जे गायक आहे ते तर खूप मला त्यांचे नाव नाही सांगता येणार, हे खूप उत्सवानं आहे आपल्याकडं. आणि आता माझ्या जोडीला विक्रम अण्णा तर होतेच होते, आता सार्थक नागरे पण आहे, रवी पालवे पण आहे आणि खूप खूप उत्सवानं हा उत्सव होणार आहे. सगळ्यांना लाभ घ्यावा.
महाबली युवा प्रतिष्ठानतर्फे सालाबादाप्रमाणे या नाशिक शहरात असा ऐतिहासिक सोहळा जो आपण म्हणतो, नाशिककरांना जे वेड लावणारं नवरात्र उत्सव असतं, या नवरात्र उत्सवाच्या आज स्टेजचं भूमिपूजन आमचे मार्गदर्शक, नाशिक जिल्ह्याचे बुलंद तोफ, भाजपा कामगार नेते धर्मवीर विक्रम अण्णा नागरे यांच्या उपस्थितीत, तशीच नाशिक महानगरपालिकेच्या कार्यसम्राट कर्तव्यदक्ष 24 तास जनतेसाठी हजर राहणाऱ्या नगरसेविका सन्माननीय इंदुबाई सुदाम नागरे, तसेच युवा नेतृत्व सार्थकजी नागरे यांच्या उपस्थितीत आणि सर्व आपले ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी असतील, तसेच महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक इंडियन आयडल फेम अभिजित दादा कोसंबी, आज त्यांना आम्ही सकाळी फोन केला ताबडतोब, तर दादा तुम्ही आम्हाला आज महाबली युवा प्रतिष्ठानचं स्टेजचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, आपल्याला जमलं तर या. त्यांनी कुठलीही मागे पुढे न बघता 5 मिनिटात त्यांनी होकार दिला आणि ते थेट आज मुंबईवरून इथं दाखल झाले. त्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. दादा आपण आलात, आपलं पण खूप मी मनापासून आभार मानतो. व येत्या 3 ऑक्टोबर रोजी या सप्तशृंगी देवी मंदिर आपल्या सातपूर पंचक्रोशीतील पुरातन मंदिर आहे, तिथून भव्य दिव्य अशी शोभायात्रा, न भूतो न भविष्यते असा उत्सव संपूर्ण सातपूर पंचक्रोशीत होतो. ती शोभायात्रा आपली सप्तशृंगी देवी मंदिर या ठिकाणी दुपारी 4 वाजता तिथून घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी निघणार आहे. या यात्रे उत्सवानिमित्त तिथं सर्व नागरिकांनी, प्रभागातील नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक, युवक, तरुण, माता भगिनी या सर्वांनी त्या शोभायात्रेत सहभागी व्हायचं आहे. त्यानंतर 10 दिवस आपल्या इथे देवीचा मोठा जागर होणार आहे. त्या निमित्त यावर्षी आम्ही महाराष्ट्राचे गायक अभिजित दादा कोसंबी यांची संपूर्ण टीम या ठिकाणी 10 दिवस असा जल्लोषात न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण हजर असतील, तसेच अजून काही महिला भगिनी असतील ते पण या शोभायात्रेत सहभागी होतील. आज सर्व स्टेज भूमिपूजनासाठी आले सन्माननीय सगळे पत्रकार बांधवांचे असतील, ज्येष्ठ नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद करतो. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला असंच आपला पाठिंबा मिळत राहो आणि आमच्या तुमच्या सुखदुःखात आम्ही 24 तास अहोरात्र नागरिक कुटुंब हे नागरिक कुटुंब नसून हे कुटुंब वत्सल आहोत. तुम्ही आवाज द्या, तुम्ही हाक द्या, आम्ही साथ देऊ, हे आमचं मरेपर्यंत वचन राहील. सर्वांना एकदा नवरात्र उत्सवाच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या भूमिपूजन प्रसंगी महाबली युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी रवी पालवे, आशिष सुराशे, अभिजित शिंदे, मेघराज नागरे, सुनील बडे, योगेश दैतकार, सुदाम माळी, दत्ता चकोर, प्रवीण सांगळे, दिलीप राऊत, विशाल काकड, आशा सानप, आरती नागरे, रामेश्वर नागरे, रामेश्वर नागरे उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.